नमस्कार, आज आपण भाजी बघणार आहोत. तर वेळेवर पाहुणे आले असेल किंवा वेळेवर भाजीला काही नसेल आणि सुचत नसेल भाजी काय करावी, तर मग ही भाजी नक्की करून बघा. सर्वच आवडीने खातील आणि सर्व तुमची प्रशंसा करणार की भाजी खूप छान झालेली आहे आज. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे. बेसन हे गाळलेलं घ्यायचं आहे आपल्याला आणि एक ग्लास इथे पाणी टाकून व्यवस्थित फेटाळून घ्यायचं आहे क्लॉकवाईज डायरेक्शनला. म्हणजे काय होणार की यामध्ये जर गुठळ्या असणार तर त्या पूर्ण गुठळ्या मिटून जाणार. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसण पाकळ्या, चार ते पाच मिरची, कोथिंबीर आणि आलं याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर आपल्याला या पद्धतीने याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण झाल्यानंतर आता आपण कांदा वगैरे भाजून घेऊयात. तर इथे साधारण मी तीन ते चार चॉप केलेले कांदे घेतलेले आहेत, किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले होते. तर हे कांदे आपल्याला छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मस्त तेलामध्ये साधारण दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचे. नंतर यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. तर साधारण खोबरं मी इथे अर्धी वाटी टाकलेलं आहे छोटी. तर खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. थोडे धने टाकायचे कलमी, त्याचप्रमाणे खसखस टाकायचे आणि व्यवस्थित लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे या पद्धतीने. भाजून झाल्यानंतर मसाला थंड होऊ द्यायचा आणि नंतर मिक्सीमधून आपण याचं वाट. तर कढईमध्ये तीन चम्मच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर ही भाजी जी आहेत ना सर्वांनाच आवडेल. तर अगदी सोपी आहे आणि सहजरित्या कोणीही बनवू शकेल, इतक्या सोप्या पद्धतीने सांगणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, त्याचप्रमाणे आपण जे पेस्ट करून घेतलेली होती, वाटण करून घेतलेलं होतं मिरची आणि लसूण पाकळ्याचं, ते टाकायचं. साधारण एक मिनिट परतून घ्यायचं. नंतर यामध्ये अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मीठ टाकायचं आणि जे आपण बेसन पीठ भिजवून घेतलेलं होतं साधारण ते आपण पाच ते सहा मिनिट रेस्ट करायला ठेवलेलं होतं. बघू शकता थोडीही गुठळी झालेली नाही आहे. तर हे बेसन पीठ आपल्याला यासाठी भिजवून ठेवायचं आहे की जेव्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करू तेव्हा याच्या गुठळ्या होणार नाहीत, त्यासाठी ही टिप्स आहेत. तर जेव्हा आपण यामध्ये बेसन पीठ टाकतो तेव्हा गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आहे, कारण आपल्याला हे जे बेसन पीठ आहेत व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोड्याही गुठळ्या राहायला नको, म्हणून हे व्यवस्थित बेसन पीठ फेटाळत राहायचं आहे याप्रमाणे चम्मचच्या साहाय्याने. आणि यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. एक वाफ आपण काढून घेऊया साधारण दोन मिनिट. तर इथे मी एक रुमाल घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आणि या रुमालवर मी खोबरं टाकून घेतलेलं आहे किसलेलं. तेल खोबरं टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे थोडी बारीक चिरलेली आणि तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ ऑप्शनल आहेत, असेल तर टाका, नाही टाकले तरीही चालतील.
तर जे आपण बेसन तर गरम गरम हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे, हाताला तेल लावायचं आणि या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. तर थोडे चटके बसत असतील तर थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि नंतर हे अश या पद्धतीने थापून घ्यायचं. नंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण याला लावून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने कोरडं वाटणसुद्धा लावलं तरीही चालेल किंवा नुसता कांदा लसूण मसाला टाकला तरीही चालेल. आणि थोडं वरून खोबरं टाकून द्यायचं आहे आणि कोथिंबीर. आणि ज्या पद्धतीने मी फोल्ड करत आहे त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपण राऊंड शेपमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे आणि ज्या पद्धतीने मी याला शेप देत आहे त्या पद्धतीने शेप देऊ शकता किंवा गोल ठेवलं तरीही चालेल. तर या पद्धतीने प्रेस करून घेतलेलं आहे आणि बघू शकता की मस्त असा शेपसुद्धा आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं, नंतर याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर बघू शकता इथे मी दोन करून घेतलेलं आहेत, इतकीच भाजी पुरेशी होऊन जाते. तर ही भाजी जी आहेत ना सहा ते सात जणांसाठी आरामशीर पुरून जाते. तर या पद्धतीने चाकूला तेल लावायचं आणि या पद्धतीने पीसेस कट करून घ्यायचे आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता आपण याचा रस्सा बनवून घेऊया. तर कढईमध्ये साधारण चार ते पाच चमच तेल टाकलेलं आणि यामध्ये जे वाटण करून घेतलेलं होतं आपण कांदा खोबऱ्याचं ते घालून घ्यायचं आहे. हे वाटण जे आहे तेलामध्ये साधारण दोन मिनिट होऊ द्यायचं. नंतर यामध्ये एक टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं. जेवढा मसाला परताल तेवढी भाजी टेस्टला छान लागणार. तर यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊयात. तर यामध्ये एक चमच मीठ टाकलेलं, त्याचप्रमाणे कलर छान येण्यासाठी म्हणजे लालसर येण्यासाठी दोन चमच साधारण कश्मीरी तिखट टाकलेलं, एक चमच काळा मसाला टाकलेला आणि अर्धा चमच हळद. तर या व्यतिरिक्त कोणताही मसाला आपण यामध्ये वापरलेला नाही आहे. थोडं पाणी टाकून द्यायचं, वाफ काढून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर व्यवस्थित हा मसाला झाल्यानंतरच यामध्ये पाणी टाकायचं. पाणी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. इथे मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. या पद्धतीने आपण masvadi पाटोडी म्हणतात त्याला, तर ही भाजी आपण करून घेतलेली आहे. सर्व कशी करायची तर एका वाटीमध्ये जी आपण पाटवडी केलेली आहे ती टाकून घ्यायची आणि यावरती रस्सा टाकून घ्यायचा आहे. तर ही भाजी जी आहेत ना अतिशय अप्रतिम अशी लागते. मी पहिल्यांदाच ट्राय केली, मलासुद्धा फार आवडली. तर तुम्ही देखील करून बघा आणि रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.